चीज गार्लिक ब्रेड. आजकाल हॉटेलमध्ये हमखास स्टार्टर्समध्ये मिळणारा हा पदार्थ मी आज घरी बनवला. आज चार जुलै दोन हजार चोवीस अमेरिकेचा इंडिपेंडन्स डे आहे. तो आज माझ्या आहोंना पण सुट्टी होती. भारतातून त्यांचं काही ऑफिसचं काम होतं, ते घरूनच करणार होते बोलले. त्याच्यामुळे आमची थोडी सुरुवात लेटच झाली. रात्री इकडे फटाके वगैरे रात्रीपासूनच वाजत होते. सो ते बघून आम्ही घराच्या बाहेरच वाजत होते पाहिले. मग झोपलो, लेट उठलो. मग पिल्लू म्हणाला, मम्मा हे चीज गार्लिक ब्रेड बनव आणि फ्रुट्स, मला ते हवं आहे आज. मग त्याच्यासाठी लागणारं ब्रेड आणि सगळंच घरात होतं. लसूण, बटर लागतं, कोथिंबीर आणि चीज. तर हे पटापट सगळं कट करून घेतलं, लसूण आणि कोथिंबीर मी, आणि बटरचे दोन मोठे क्यूब कापून घेतले आणि सगळं मेल्ट करून करून घेतलं ओव्हनमध्ये घालून. लसूण आणि कोथिंबीर त्याच्यामध्ये घालून एक तीस सेकंद लावलं की मेल्ट होऊन जातं. तो मेल्ट करून घेतलं आणि मग पॅनमध्ये ब्रेड मी ठेवलेच होते पॅन गरम करून घेऊन. सो त्याच्यावर हे मिश्रण स्प्रेड करून घेतलं सगळ्यावर प्रॉपरली. आणि मग माझ्याकडे मोझरेला चीज असतोच नेहमी, सो मी तो यूज केला मोझरेला चीज आणि तो स्प्रेड करून घेतला या सगळ्या ब्रेड्सवर. आणि परत एकदा जे बटर गार्लिकचं जे मिश्रण बनवलं होतं ते थोडं थोडं टाकून घेतलं, दोन तीन थेंब असे प्रत्येक ह्याच्यावर. आणि मग चिली फ्लेक्स घालून घेतले. चिली फ्लेक्स तुम्ही घरी पण बनवू शकता. आणि एक चार ते पाच मिनटं मी झाकून ठेवलं त्या पॅनला, गॅस चालू ठेवून, मीडियम लो फ्लेमवर, ॲक्च्युली मीडियम फ्लेम पण नाही, कारण खालून नाही तर करपून जाऊ शकतात. आणि एक पाच मिनटानंतर मस्त माझे मेल्ट झालेलं चीज आणि खूप छान खालून क्रिस्पी वरून सॉफ्ट असे चीज गार्लिक ब्रेड रेडी झाले. सो खूप टेम्पटिंग वाटत होते. तो पिल्लू पण उठला होता तोपर्यंत आणि मग सर्व केलं त्याला. व स्ट्रॉबेरी वगैरे त्याला आवडतात, आम्हाला सगळ्यांनाच, त्याच्यासोबत सर्व केलं. आणि आज आमचा हा नाश्ता कसा वाटला तुम्हाला मला नक्की सांगा. Please like, share and subscribe. Thank you.